नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी maankhatav विधानसभा मतदारसंघामधील वेगवेगळ्या गावांमध्ये फिरत आहे. मी आता आलेलो आहे येरळवाडी या गावामध्ये आणि येथील काही शेतकऱ्यांसोबत मी पारावरच्या गप्पा मारणार आहे. पारावरच्या गप्पा मुंबई पुणेसारख्या शहरातल्या लोकांना माहीत नसेल, विशेषतः नव्या पिढीला तर काहीच माहीत नाही. तर तो पार जो आहे तो पार हा अशा प्रकारचा असतो. मी आमचे कॅमेरामॅन यांना सांगतो की थोडंसं लोकांना जरा पार कसा असतो तेही दाखवा. आणि या पारावर हे प्रचंड मोठा वृक्ष आहे, तो वृक्षही दाखवा. तर हा प्रचंड मोठा वृक्ष आहे, किमान 40-50 वर्ष झालेले असतील. इकडे एक वृक्ष आहे, पिंपळाचे उंबराचे वृक्ष आहेत. हे असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये पारावरच्या गप्पा मी आता मारणार आहे. माझ्यासोबत एक शेतकरी आहेत. काका, तुमचं नाव सांगा.
अण्णासाहेब बागल.
तर अण्णासाहेब बागल हे शेतकरी आहेत माझ्यासोबत. तर तुमच्याकडे काय स्थिती आहे पाण्याची? म्हणजे आपला maankhatav हा नेहमीच दुष्काळी असतो.
दुष्काळामध्ये
इथले थांबा, मी माईक आणला की बोला. तर हा जो maankhatav आहे, दुष्काळी भाग आहे, या दुष्काळी भागामध्ये मीच पाणी आणलं असं इथले जलनायक, तथाकथित जलनायक महामहिम संत श्री jaykumar gore महाराज तर हे म्हणत असतात. कारण त्यांना मी गुंड म्हणल्यामुळे राग येतो, म्हणून मी आता त्यांना संत म्हणतोय. तर हे जे संत आहेत तथाकथित, तर त्यांनी पाणी आणलं असं ते जाहिरात करतात. तर आता खरं पाणी आणलंय, किती आणलंय, कधी आणलंय, कसं आणलंय, तुम्ही जरा सांगा महाराष्ट्राला आणि इथल्या मतदारसंघातील इतर लोकांनाही जरा सांगा.
त्यांनी पाणी आणलं हे बरोबर आहे, पण त्यांनी पाणी त्यांच्या मान तालुक्यासाठी आणलं, आमच्या खटाव तालुक्यासाठी त्यांनी पाणी आणलेलं नाही आहे. त्यासाठी आमचं वडूजमध्ये एक वेळ आंदोलन पण झालं.
अहो, मानमध्ये बी पाणी नाही आलं तिथं, मी गेलो होतो त्या एका गावामध्ये. तर
जे काय असेल ते मानमध्ये काय धरणं त्यांनी भरून घेतली होती, काय वड्या उघडीने पाणी सोडलं होतं त्यांनी तिकडं, फक्त मानमध्ये. आमच्या इकडं मला वाटतं 2 किंवा 3 दिवस इथं वरच्या माळात इकडं पाटाने पाणी आलं होतं, 1-2 दिवस आलं होतं, एवढे काही जास्त पाणी नाही आलं. धरणामध्ये एक थेंब पण आला नाही.
बर.
आणि त्यावेळीची परिस्थिती इतकी वाईट होती ना.
पण इकडे पाणी आणलं म्हणतात त्यांचे काय कार्यकर्ते, त्यांचे कार्यकर्ते म्हणतात, लोक नाहीत म्हणत, कार्यकर्ते.
कुठं नाही नाही नाही, ते त्यांचे कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांना ते पैसे वाटत असतील म्हणून ते बोलतात कार्यकर्ते, म्हणून ते त्यांच्यासारखंच बोलणार ना.
हां, बर, हां,
पण ते इथं आमच्या गावात पाणी वगैरे त्यांच्याकडून आलं नाही, काय नाही अजिबात.
बर बर
आणि आमच्या गावची जर पाणी आलं असतं, आमच्या गावापासून येरळानगर म्हणून इथे एक वस्ती आहे, मोठी वस्ती आहे ती, जवळजवळ 500-600 घराची वस्ती आहे तिथं.
बर, बर, हां हां,
तर त्यांना 2 महिने पाणीच नव्हतं, प्यायला पाणी नव्हतं.
बर. ह्या धरणाच्या काठावर असलेल्या लोकांना
इथनं आमच्या गावातून पाणी त्यांना प्यायला जातं, ती गावचीच वस्ती आहे, पण इथूनच पाणी त्यांना जातं.
बर बर,
तर इथंच पुरत नव्हतं उन्हाळ्यात पाणी, तर त्यांना पाणी कुठं मिळालं?
कधी उन्हाळ्यात?
त्यांना 2 महिने त्यांना पाणीच नव्हतं.
बर बर
हे साक्षी आहे, समोरची माणसं बघा, ते तिकडून आले, त्यांना पण विचारा पाहिजे, पण त्यांना पाणी नाही मिळालं अजिबात 2 महिने प्यायला.
बर बर बर.
आणि जनावरांचे आणि विशेषतः इथं आता धरण झाल्यामुळं काही लोकांच्या जमिनी गेल्या, हे झालं तर लोकांचा मुख्य व्यवसाय म्हणजे दुधाचा व्यवसाय आहे.
बर.
गाई म्हशी पाळायची आणि त्याचं दूध काढून ते विकायचं, त्यावरून हे करतात. पण त्यावेळी अशी अवस्था झाली, जनावराला खायला पण मिळालं नाही. काही लोकांनी जनावरं विकून टाकली, काही लोकांनी जनावरं मेली पण असतील, काही लोकांनी विकून टाकली.
बर.
म्हणजे एवढी भीषण अवस्था होती. तर आम्हाला पाणी वगैरे त्यांनी काय दिलं नाही इथं आणि कुणीच नाही दिलं.
बर. बर.
त्यासाठी एक वेळ वडूजमध्ये आंदोलन पण झालं, पाणी तिकडंच नेतोय ना, आम्हाला सोडत नाही पाणी येरळवाडीला काय नाही म्हणून आंदोलन पण झालं.
हां.
पण त्यानंतरसुद्धा आमच्याकडे पाणी आहे. त्या आंदोलनानंतर कुठं माळांनी थोडं सोडलं एक दोन दिवस, त्यापेक्षा जास्त नाही पाणी आलं.
बर. आता पाणी आहे का?
आत्ता पाणी आहे की धरणात, ते पाऊस पडला म्हणून आलं आहे.
बर.
त्यांचं पाणी नाही, त्यांनी सोडलेलं पाणी अजिबात नाही आलं धरणामध्ये, नाही आलं.
बर.
ते आता पाऊस पडला म्हणून पाणी आलं, ते बी आमच्या गावाला पाऊस कमीच आहे. वर पाऊस पडला धरणाच्या ह्याच्यावर, जिकडून पाणी येतं तिकडं पाऊस पडला, त्या पाण्यामुळे जास्त पाणी इकडं आलं धरणामध्ये.
बर. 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 बाकी जे हे तुमचे आमदार आहेत jaykumar gore, हे तुम्हाला कसे वाटतात? म्हणजे विद्वान, उच्च विद्या विभूषित?
नाही, विद्वान म्हणाल तर ते अतिविद्वान आहेत.
हां.
म्हणजे आता अतिविद्वानच म्हटलं पाहिजे ना, पण ते कमी विद्वान नाही.
हो.
ते विद्वान असल्याशिवाय ते आमदार झाले का तेव्हा?
हां.
कारण आज काय आमदार खासदार व्हायचं तर त्याला विद्वानच म्हणावा लागतो, त्याशिवाय होऊ शकत नाही ना.
बरोबर. त्यांचे विद्वत्तेचे काही किस्से पण?
त्याच्या विद्वत्तेचे पुरावे आता हे सांगितले तुम्हाला, तेच पुरावे.
हां.
आता आणखीन काय सांगू त्यांच्याविषयी?
बर.
तसे काय ते तसे ते माझे दुश्मन नाहीत, मी त्यांचा मतदार पण आहे.
त्यांचे जे कार्यकर्ते आहेत. हां. बरोबर.
ऐकलं का?
हो.
त्यांचा म्हणजे BJPचा मी मतदार आहे, पण ते तसं काय त्याचा एवढा आपला संबंध आला नाही किंवा काय, ते मला वैयक्तिक ओळखतं असं बी कशातला बी काय भाग नाही.
हो. बर. तुम्हाला भेटायला भेटलेत का कधी शेतकऱ्यांना?
नाही, कधीच नाही.
तुमच्यासारखे अन्य काही शेतकऱ्यांना?
नाही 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 नाही.
गावात कुणाला भेटतात ते?
गावात काय त्यांचे असतील लोक, त्यांना तेवढे येऊन भेटतात ते कार्यकर्ते त्यांचे.
हां. त्यांचे म्हणजे कार्यकर्ते, कार्यकर्त्यांच्या संपर्कात असतात.
मग अहो राहणार की हो, पण ते नाही राहिले तर मग त्यांना मतं कोण देणार तेव्हा, असं बी असते ना.
हां. बर. आणि मग शेतकऱ्यांना नाहीत भेटत?
नाही नाही नाही, कुठल्याही शेतकरी नाही, काय शेतकऱ्याला भेटते पण असतील ना, कारण काही शेतकरी पण त्यांचे हे आहेत ना कार्यकर्ते आहेत ना.
मग तुम्हाला काय? कार्यकर्ते म्हणजे भेटतात, पण कार्यकर्ता असेल तर.
जवळजवळ 50-50 समजा, अर्ध गाव ते पाठीमागं असेल, अर्ध गाव इतर पार्टीच्या पाठीमागं कुठं कुठं असतील असं पण असेल.
बर. मग आता हे जे येरळवाडीचं जे धरण आहे, तर हे धरण म्हणजे कधी बांधलंय, कुणी बांधलंय, तुमचं वय?
1972 साली हे धरणाचं काम चालू झालं 72 साली, आणि ते मला वाटतं 74-75ला ते पूर्ण झालं असेल असं अजून मला वाटतं.
हां. बर.
कारण 76 साली धरणामध्ये पाणी भरलं, 76 साली पाणी भरलं धरणामध्ये, एवढं तर मला आठवतं आहे.
हां. बर. हां. बर. पण हे त्यावेळी कोणाच्या कार्यकाळात ते बांधलं म्हणजे मग?
वसंतदादा पाटील ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला,
अच्छा, त्यांचं योगदान. बर. अच्छा.
त्यावेळी बांधलं. त्यावेळी त्यांनी आम्हाला आश्वासनं, तोंडी आश्वासनं दिली होती भरपूर की तुम्हाला इथनं असं होईल तसं होईल, पाणी देईल, हे होईल, पण ते लेखी काहीच नव्हतं, त्यामुळे आमचं काही चालत नाही.
हां. बर.
आता तर सांगतात की हे धरण कुठल्याही धरणाच्या ह्याच्यामध्ये येत नाही, की यातमध्ये पाणी या धरणाचं पाणी यात सोडायचं, लाभ क्षेत्रामध्ये येत नाही असं आम्हाला सांगितलं जातं.
लाभ क्षेत्र विकास. बर. हां.
हे कुठल्याही धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये नाही असं आहे.
बर. बर. मग त्याच्यामुळे पाणी आणायला अडचण आहे.
पाणी आणायला अडचणी येतात, म्हणजे धरण आता शेतकऱ्यांनी जर समजा मागणी केली ना आम्हाला पाणी द्या, तर मग शेतकऱ्यांना त्याचे पैसे भरावे लागतात तिकडं.
मग हे आत्ताचे आमदार जे आहेत ते जलसंपदा मंत्री जे आहेत, जे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांचे खास आहेत हे आमदार, तर त्यांच्याकडनं ते काही करून आणतात, अधिकाऱ्यांच्या बदल्या करून आणतात, त्याच्यानंतर अनेक निर्णय करून आणतात.
असतील की.
परवा ते कुठनं दिल्लीतनं त्यांनी सूत्र फिरवून EDची धाड टाकायला लावली. मग हे तुमचं लाभ क्षेत्र विकास क्षेत्रात ते धरण आणायला त्यांना काय अवघड आहे?
अवघड ते मनावर घेतलं तर अवघड काहीच नाही, पण ते केलं तर पाहिजे ना.
अच्छा, बर, काय करायला आमदारांनी काय काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
नाहीत करत ना. अहो, आमदारांनी रस्ते केले पाहिजे. तर आमचा तुम्ही कातरकाटावरून आला का वडूजवरून आला?
वडूजवरनं.
हां, मग तुम्ही कातरकाटावरून यायला पाहिजे होतं, नाही तर जाताना कातरकाटावरून जावं, तुम्हाला अनुभव येईल आमचा रस्त्याचा, कातरकाटावरच्या रस्त्याची काय अवस्था आहे.
हां, हां,
त्यातून लोक आणि आमचा जास्त हाडं मऊ चांगलीच होतात, पडलं नाही तर, पडला तर मग काय तुम्ही उठणारच नाही परत, अशी अवस्था आहे.
हाडं मऊ होतात का? होय, बर, हां, बर. त्या रस्त्यात काय खड्डे आहेत का?
खड्डे नाही, खड्ड्यांना रस्ता आहे, कारण रस्त्यावर खड्डे आहेत तेच कळत नाही.
बर, बर. पाणी बी असेल की त्या खड्ड्यात पाऊस आला की?
खड्ड्यात तर पाणी असतं, पाणी पाणी भरलेलंच असतं ते.
पाणीदार आमदार. बर,
मी एक वेळ माझी आंघोळ झाली एक वेळ त्या चांगली सर.
होय का?
हां, स्कूटी माझी आहे बारकी, ती चाकं बुडून गेली त्यातून, त्या पाय टेकला नाही, पडलो तिथं.
हां, हां.
स्कूटी पण पाण्यात आणि मी पण पाण्यात.
अरे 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 अरे, मग काय झालं, अंघोळ लागलं नाही ना तुम्हाला?
आता काय करा, दुसऱ्या माणसाने उठवलं, नाही लागलं, दुसऱ्या माणसाला लागलं थोडंफार आता, पण दुसऱ्या माणसाने उठवलं मला, अशी अवस्था झाली.
बर बर. मग हे तुम्ही आमदारांना सांगितलं का बाबा हे रस्ता कर, मी पडलो?
अहो, आमदार यायला पाहिजे नाही इथं आपल्या पाहिजे सांगायला, आणि जरी आले तरी आम्हाला त्याच्यापर्यंत कोण जाऊन देतोय सांगा ना.
हां. अच्छा, काय काय कार्यकर्ते जाऊ देत नाहीत का पुढं?
नाही जाऊन म्हणजे मग आता त्यांचंच होत नाही तोपर्यंत आपल्याला म्हणजे निघून जाऊ वाटतं तिथनं, मग काय करायचं.
हं, हं.
आणि तसं इतका त्यांचा मेळावा सभा वगैरे आमच्या गावात कधी मला काय आठवत नाही कधी झाली असेल अशी.
बर.
म्हणजे मी इथं असताना बाहेर कुठं असू एखाद्या वेळेला झाला पण असेल, नाही असं नाही, पण एवढं काय आठवत नाही.
हां. हे पाणी विषयावर त्यांनी कधी इकडं एखादी कॉन्फरन्स परिषद वगैरे घेतली का? म्हणजे शेतकऱ्यांना बोलवलं, त्यांचा मेळावा, बाबा तुमचे शेतीच्या समस्या सांगा, असं कधीच नाही केलं?
नाही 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 कधीच नाही.
बर. आता 3 महिन्यानंतर इलेक्शन आहे, त्या इलेक्शन नंतर कुणी निवडून येईल, कदाचित हे येतील किंवा दुसरा येईल, तर नव्या आमदाराकडनं तुमच्या काय अपेक्षा असतील?
हो, कोणी पण येईल. नव्या आमदाराकडे अपेक्षा दुसऱ्या काय नाहीत.
हां,
आमदारांना कोणालाही पैसे वाटू नयेत, म्हणजे माणसाला आपलं मत विकायची गरज पडणार नाही.
बर, हां, अच्छा, हां,
कुणालाही पैसे वाटू नयेत. आलाच निवडून तर ये, नाही आला तर दुसरा येईल, पण कुठल्याही आमदारांनी पैसे वाटू नयेत असं माझं प्रामाणिक मत आहे.
हां, बर
कारण मी आत्तापर्यंत कोणाकडून 5 पैसे मतासाठी घेतले नाहीत.
बर
म्हणजे अशी गावात बरीच माणसं आहेत की त्यांनी मतासाठी मग 5 पैसे घेतले नाहीत.
बर,
आम्हाला वाटतं की आमच्या गावाचा विकास व्हावा, आमची सगळी कामं व्हावी, एवढं वाटतं आम्हाला.
हां, बर. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुम्ही कुणी बी निवडून या पण पैशावर येऊ नका.
रस्ते चांगले व्हावेत. हां, पैशावर येऊ नका.
बर.
म्हणजे आता लोक जे निवडून येतात ते पैसे वाटून निवडून येतात असं म्हणजे तुम्हाला थोडंफार जाणवलेलं आहे.
ते उघड उघड सगळ्यांना माहिती आहे.
होय ना, पैशावरच निवडून येतात.
पैशावर.
काय किती पैसे वाटतात साधारण एका मताला?
त्याला ते काय कल्पना नाही आपल्याला, म्हणजे आपण कधी घेतले नाहीत, आपण कधी घेतले नाही तर बाबा एवढे देतात तर म्हणायला तू कधी घेतले, कुणी पण म्हणेल मला, त्यापेक्षा किती वाटतात मला माहिती नाही, पण पैसे वाटतात हे नक्की.
तरी अंदाज का नावावर आलेला? हां. हो. बर. अच्छा, हे 100% सत्य आहे.
100% सर.
प्रत्येक गावात वाटणारे कोण असतात?
प्रत्येक गावात
कार्यकर्ते का?
त्यांचे कार्यकर्ते असतील ते त्यांच्या कार्यकर्त्याकडे देतात.
बर.
मग कार्यकर्ते किती वाटतात, किती त्यांना ठेवतात ते आपल्याला काय माहिती नाही, कारण आपण घेत नाही किंवा काय नाही.
बर. बर. आपण आता इथं दुसरे शेतकरी आहेत, तुम्ही अलीकडे या जरा. हां, तर तुमचे अनुभव सांगा इकडे. हां, कॅमेऱ्याकडे बघा. हां.
मुख्य प्रश्न म्हणजे फक्त पाण्याचा महत्त्वाचा म्हणजे दर 4 वर्षानंतर हा दुष्काळ पडतोच.
हां.
पडल्यानंतर येरळवाडीमध्ये हाल हे बघण्यासारखं अगदी रस्ताही नसतो, पाणी नसतं.
हो.
यावर्षी तर दिवसातून 3 दिवसानंतर पाणी यायचं, पिण्याचं पाणी.
बर.
पिण्याचं पाणी किरकोळच असायचं.
हो.
वडूजला इथूनच पाणी जातं, ते आठवड्यातनं एकदा कधीतरी जातं.
हो.
येरळवाडी धरणामुळे एवढा सत्यानाश झाला आहे, म्हणजे येरळवाडी धरणाचा सत्यानाश करायचा आहे हे लोकांनी केले, ठरवून दिलेलं आहे सगळं.
हो. बर.
फक्त येरळवाडीमुळे तालुकाही बदनाम झाला पाहिजे, बरोबर अगदी.
हो. बर.
आणि राजकारण एवढं खराब झालं आहे की मर्यादेच्या पलीकडे गेले आणि चार दोन पुढारी पकडायचं आणि आपण राजकारण करायचं, याच्यावरतीच चाललं आहे सगळं.
हां. हां. बरोबर.
आणि सर्वसामान्यांचे हाल कुत्रं हात काढत नाहीत अशी अवस्था झाली.
हां. बर.
आणि त्यामध्ये येरळवाडीची जास्त 72ला धरण झालं, 82 वर्ष झाली आता.
हो.
82 वर्षानंतर 48 वर्षानंतर पाणी आलं तिथं.
हां.
पाणी आल्यानंतर तिथून सुद्धा दर 4 वर्ष
म्हणजे ते 72 साली जे धरण झालं ते जयकुमार गोरेंनी बांधलं का?
नाही, जे कोणा जन्माला आलेले नुकतेच असं नसतील तिथे काय नाही, ते करणं शक्य नाही ना.
ते तर म्हणतात माझ्याच मुळे झालेत सगळे इकडं. थांबा थांबा साहेब, आवाज येत नाही.
इथे याच इथं मिटिंग झाली होती 72 साली.
तिथं तुम्ही होता इथं?
ये इथं होतो ना, आमदार होते ते पाटील, हे वसंतदादा नाही, आमदार होते आपले कातरखटावचे, खटावचे, ते होते त्या मिटिंगला.
बर. कोण आमदार? हां. हां. बर. थांबा, अहो थांबा, अहो बोलू नका मध्ये. हां.
केशवराव पाटील, चंद्रहार पाटील, हा त्यांच्या ह्याच्यामध्ये 72 साली इथंच होतं.
हा, चंद्रहार पाटील, बरोबर बरोबर. बर.
आम्ही त्यावेळी बारकं होतो.
बर.
त्या मिटिंगमध्ये झालं आम्ही असं करतो तसं करतो, कुणीच काय केलं नाही येरळवाडीसाठी, कुणीच.
हां. पण हे धरण मग कोणी बांधलं? चंद्रहार पाटलांनी नाही?
त्या काळामध्ये, ह्यांच्या काळात नाही, आता हे जन्माला आले ते नंतर धरण 72 साली झालं, हा चंद्रहार पाटलांच्या काळात त्यामध्ये आलं.
होय ना. हां. चंद्रहार पाटलांच्या काळात. बर. बर.
आणि त्या धरणाचं पाणी जाणार होतं ना सांगली जिल्ह्यामध्ये.
बर.
तेवढ्यात पंतप्रधान बदलले आणि मुख्यमंत्री बदलले आणि दुसरे मुख्यमंत्री sharad pawar आले.
हां. sharad pawar मुख्यमंत्री आले.
मग त्यावेळी मग 2 कॅनल केले आणि खटाव तालुक्यामध्ये पाणी सोडलं.
हां.
पहिलं सांगलीला जाणार होतं,
अच्छा, म्हणजे वसंतदादा पाटलांनी ते धरण बांधलं, श्रेय वसंतदादा पाटलांचं आहे, परंतु ते सांगलीला जाणार होतं पाणी.
फक्त सांगलीला जाणार होतं.
पण नंतर sharad pawar आले.
sharad pawar आले, 2 खटाव तालुक्यामध्ये ठेवलं तो.
शरद पवारांनी ते पाणी खटावलं दिलं, 2 कॅनल, म्हणजे सांगलीलाही दिलं आणि इकडेही दिलं.
हां, पण सांगलीला अजिबात नाही दिलं, फक्त खटाव satara जिल्ह्यामध्येच ठेवलं.
खटाव नाही दिलं. अच्छा, म्हणजे हा मान खटावमधील जनतेने हे लक्षात घ्या की sharad pawar आंनी मान खटावला हे पाणी दिलं, पाणी दिलं.
हां. पाणी दिलं. त्यांचा विरोध झाला काही असू द्या, पण त्यामध्ये फायदा झाला खटाव तालुक्याचा. आता त्यानंतर ह्या 15, 20, 20, 25 वर्षामध्ये पाणी राहिलंच, पाणी कुणालाच नाही आणि सगळा सत्यानाश सुरू झाला. रस्ते नाहीत, पाणी तर नाहीच नाही. आणि यावर्षी सगळ्यात हाल जास्त झाले.
बर. आता साहेब, मला हे नवल वाटते की तुम्ही ह्या जिथं धरण आहे त्या गावातली माणसं आहात आणि तुम्ही सांगता की उन्हाळ्यात आमचे प्रचंड हाल झाले. तर प्रेक्षकांनो लक्षात घ्या, maankhatav जनतेला मी सांगू इच्छितो की जिथं धरण आहे तिथल्या लोकांचे हे हाल होते, मग बाजूच्या गावातल्या लोकांचे काय हाल असतील तुम्ही सांगा.
भयानक अगदी.
तुमच्यापेक्षा भयानक.
हा, भयानक. इथं पाणी समोर असून सुद्धा पाणी दिसत नाही.
बर.
पाणी प्यायला घेऊ शकत नाही आपण.
बर.
जनावर नेऊ शकत नाही, जनावराला पाणी नाही.
कशामुळं?
पाणी हे मोटरी वगैरे सुरू करू शकत नाहीत, पाणी आणू शकत नाही, वडूजला पाणी मिळू शकत नाही. आणि खाली धरणात ह्याच्यामध्ये satara जिल्ह्यातनं जे धरणं आहेत
नाही नाही, पाणी का नेऊ शकत? तुम्ही जर म्हणता पाणी समोर दिसतंय पण नेता येत नाही,
जे खाली आहे ते तिथल्या लोकांना देऊ शकत नव्हते, पाणी सोडायचं नाही तिथं. पाणी तर किरकोळ राहिलं होतं.
अच्छा, म्हणजे खाली म्हणजे संपल्यासारखं एकदम तळाला गेलेलं, ते खराब बी पाणी होतं,
खराब बी पाणी होतं, पण ते सुद्धा घेऊ शकत नव्हतं त्यावेळी.
अच्छा, अच्छा, म्हणजे तळाला असल्यामुळे ते
अशी अवस्था झाली होती. उपसू शकत नाही, ते कारण ते असू शकते.
पण ते तर म्हणतात की मी उरमोडी प्रकल्पातनं पाणी मीच आणलं, जे कटापूरमधलं मी आणलं, ह्या धरणातच नाही आलं का?
हा, त्याच वेळी जर पाणी नव्हतं त्यावेळी शासनाने किंवा कुणी असो पाणी तिकडून सोडायला पाहिजे होतं आणि धरणामध्ये तिथून पिण्यासाठी तरी जनावरांसाठी तरी पाणी सोडायला ते आलं नाही पाणी.
पाहिजे होतं, बर, मग आता काय स्थिती आहे पावसाळ्यात?
आता काय पावसामुळं आलंय. राजकारणी कुणी आणलं नाही, पावसाचं आलं पाणी आलं.
बर, बर,
पावसाचं नसतं आलं तर पुन्हा दुष्काळच झाला असता.
पण मला असं समजलं की हे तुमचं धरण भरलं सगळं गच्च आता पावसाळ्यात, पावसाच्या पाण्याने इथल्या, त्यानंतर ते प्रकल्पातलं पाणी म्हणजे ते योजनेतलं पाणी आता सोडलं, म्हणजे भरलेल्या धरणात पाणी वरून सोडलं, असं काय झालंय का?
नाही नाही नाही, ते अजूनपर्यंत आलंच नाही.
मग
काय 2 दिवस आलं म्हटले, 2 दिवसानंतर तिकडेच, पण कॅनल धरणामध्ये अजिबात आलं नाही, थेंबी आलं नाही शेवटपर्यंत.
बर, आणि हे सगळं पावसाच्या ह्याच्यावर
पावसाचं सगळं, आणि नेहमी येते हे पावसाचंच येते.
अच्छा, पण ते आमदारांनी सांगितलं असेल वरून देवतेला आणि त्यांनी सोडलं असेल.
ते कुणी काही सांगू शकते, पण सत्य परिस्थिती सगळ्यांना अशी आहे.
बर,
कुणी ते कुठल्याही पार्टीतला असो, पार्टी गेली खड्ड्यात गेली, पण जे जगायचं आहे ते कशावरती ते बघायला पाहिजे.
बरोबर. मग उन्हाळ्यातले पाणी नसताना जे काय स्थिती होती ते जरा सांगा. म्हणजे जनावर असेल, कारण फक्त माणसालाच पाणी लागत नाही, जनावरांना लागतात.
जनावरांना पिकांना तर मिळालंच नाही, जनावरांचा हाल सुरू झालं, काही विकली काही मेली, काय राहिल्याचा हाल सुरू झालं, असे दूध तर कमीच झालं, पाणीच नव्हतं, त्यामुळे जनावर माणसांचं हाल झालंच की प्रश्नच नाही. पिकं तर सगळीच गेली, कुठल्याही पिकामध्ये उत्पन्न नाही.
पण किमान हे तुमचे जे हाल होते ते ऐकायला आमदार आले तरी असतील, बाबा आपण काय चर्चा करू, मार्ग काढू, असं काय?
हे बघा, चार पुढारी आले की प्रश्न मिटला यामध्ये. पुढारी गेले की प्रश्न मिटला, बाकी सर्वसामान्यांना बघण्याची काही गरजच नाही.
हो, मग आले का, आले तरी होते का पुढारी समस्या सोडवायला?
ते कुणी बघितलंच नाही ना. त्या आमदारालाही बघितलं आणि कोणालाच बघितलं नाही आम्ही अजून.
तुम्ही एकदा तरी भेटलाय का कधी आमदार?
नाही नाही, त्यांनाच बघितलं नाही तर मग ते त्यांच्याकडे भेटायला कुठं जायचं?
एकदाही नाही. तुम्ही आमदारांना अजून बघितलेलं नाही?
बघितलं नाही.
अहो, 15 वर्ष झालं साहेब ते आमदार आहेत.
ते फोटोमध्ये बघतो, पेपरमध्ये बघतो.
काय वाचता पेपर?
पेपरला तर रोज असतं की आता काय आजचा नाही पेपर बघितला.
आज काय पेपरला आहे सांगा? काल?
हा, काल त्या मायणीचं काही ते प्रकरण आहे ते तेवढं बघितलं बा.
काल आठवडे 8-10 दिवसातलं. आमदारांचं.
आमदाराचं होतं.
बरं, म्हणजे चांगलं वाटलं असेल ना पेपरमध्ये नाव येतं?
आता काय सगळे बघून सगळेच हे झालेत ना.
काय?
नक्की आता काही त्या पक्षाचे असतील ते म्हणतील त्यांनी चुकीचं केलंय, जे दुसरे असतील तर आता पक्ष आणि हे सगळा सत्यानाश होऊन गेलाय सगळा. राजकारणाने या पुढाऱ्यांचं सगळ्यांचं वाट लावून टाकली. सत्य काय परिस्थिती आहे ते कुणाला लक्षात येत नाही.
मग तुम्ही पूर्वीचं काळ सांगताय की आता जर म्हणजे हे राजकारण्यांनी वाट लावली, सत्यानाश केलाय, पूर्वी असं होतं का हो?
पूर्वी एवढं कधीच नव्हतं ना. कमीत कमी सगळ्यांचं भलं तरी करायची, कमी असू द्या, चार चार दाणे येऊ द्या, पण ते तरी मिळत होतं.
करायचं
आता चार दाण्यामधला अर्धा येत नाही ना, मिळत नाही ना. ते सगळं पुढाऱ्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना जातं, बाकी कोणाला काही हाताला मिळत नाही.
अच्छा, म्हणजे पुढारी दाणे आले तर स्वतः घेतात आणि कार्यकर्त्यांना.
त्यांच्यामध्ये ठराविक कार्यकर्ते. सर्वसामान्यांना काही नाही मिळणार, 10 पैसेही मिळणार नाही, त्यांचा हालच सुरू होणार.
बर, हे सध्याचं तुमचं तुम्ही बघताय.
हा, सर.
बस, तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे सध्याचे जे आमदार आहेत jaykumar gore हे एक आदर्शवादी संत, सामाजिक कार्यकर्ते अशा पद्धतीचे आहेत का? उच्च विद्याविभूषित विद्वान?
तसं असतं तर असं कोणीच म्हटलं नसतं. ते प्रत्येकजण म्हणू शकतो, कोणाला सांगण्याची गरज नाही. जो आमदार असावा की त्यानं कल्याण करावं, कल्याण नाही केलं तरी सत्यानाश तरी कोणाचा करू नये.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणताय की थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की हा आमदार कल्याण करतो की नाही हा भाग निराळा, पण ते सत्यानाश हा शब्द वापरलाय.
एवढं तरी करावं. करू नये कोणाचं.
अच्छा, काय सत्यानाश करतात हे?
मग ते कमीत कमी पाणी जरी मिळालं असतं किंवा काय बघितलं असतं तेवढं तरी. रस्ता आता खटाव रस्ता जाणंही शक्य नाही. रस्त्याचं काम करून द्या, करू दिलं असतं किंवा लोकांना काय विरोधात कोणी बोललं नाही पाहिजे, नसतं बोललं, कुणाला काय मारहाण झाली का नाही ते काय माहीत नाही. पण जर असं जर असेल तर बहुतेक असंही होत असेल, काय सांगावं, काय सांगू शकत नाही.
बरोबर.
आमदार किंवा पुढारी असा असावं की त्यानं जनतेचं सुख बघितलं पाहिजे.
पण आता मला सांगा की अनेक लोक मला मुलाखती द्यायलाच घाबरतात, त्यांना वाटतं की आमदाराचे इथले गाव टगे वगैरे परत येऊन काहीतरी बोलतील, त्रास देतील.
नक्की कोण असतं ते माहीत नसतं ना. ते आपण एवढं कोणी जात नाही, सर्वसामान्य माणूस कोणाकडे जात नाही. त्यांची ते काय करते ते बघून द्यायचं.
पण तुम्हाला हुडकत येतील की आता तुमची मुलाखत दिल्यानंतर का हो असं बोललं म्हणून?
नाही, नाही. <laughs> आपण कोणाला
मला रोज माझा इथं 8-10 दिवस झाले या भागात आहे, किमान रोज 2-4 फोन मला येतातच. मगरुरीचे अगदी गुंडगिरीची भाषा वापरणारे, तू का रे अशी बातमी लिहिली असं बोलणारे.
आम्हाला इथं
तर तुम्हाला मी पत्रकार असून मला धमकी देता, मग तुम्हाला तर इथं राहायचे.
आम्हाला पाणी जर आलं असतं आणि जनावरांचा रस्ता वगैरे असतं तर कुणीच बोलायला गेलं नसतं. त्यांनी काही केलं असतं तरी काही नाही, फक्त पाणी आलं असतं, प्यायला पाणी आलं असतं.
बरोबर,
दर 3 दिवसानंतर वाडीमध्ये धरणाच्या खालनं पाणी मिळत नाही, वडूजला पाणी मिळत नाही. आम्हाला पाणी मिळालं असतं, ते पिकं आले असते, अर्धी का होईना थोडं जरी असतं, रस्ता असलं, प्रश्न उठला ते त्यांच्याकडं हे करायला कोण खराब करतंय ते कुणी म्हटलंही नसतं, कुणीच म्हणणार नाही.
बरोबर.
नक्की कसे आहेत ते कुठं देवदान, पण हे कामं काय झाली नाही ते एवढं मात्र आहे की सध्या सगळेच सांगतील.
बरोबर. बरोबर. धन्यवाद साहेब, आपण विद्यमान आमदार यांच्याविषयी माहिती दिली, जे आदरणीय श्री संत jaykumar gore महाराज बोराडवाडीकर, तर यांनी हे आमदार कसे आहेत यांच्याविषयी दोन शेतकऱ्यांनी मला माहिती दिलेली आहे. त्यांची कामं कशी आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांची विद्वत्ता कशी आहे, हे सगळं या शेतकऱ्यांनी मला सांगितलेलं आहे. हे बाकीचे शेतकरी maankhatav मधले बघतील आणि त्यावर ठरवतील. महत्त्वाचं म्हणजे हे पहिल्यांदाच कुणीतरी उघडपणे बोललं की पैसे वाटून निवडून येतात, तर हे सुद्धा खरं तर आता गावागावातले हे जे लोक बघतील त्यांनाही हे कळेल ह्यातलं खरं काय खोटं काय. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.